जननी शोकवाही ऐशी ती जननी.
दादा, माय असते रे, ज्याच्या जीवनातून माय जात असते त्याला मायेची किंमत कळत असते गड्या. 80 वर्षाची माय घरामध्ये जिवंत असू द्या आणि 60 वर्षाची मुलगी 80 वर्षाच्या मायेला भेटायला जाऊ द्या. 80 वर्षाची माय 60 वर्षाच्या मुलीची पिशवी कधीच रिकामी येऊ देत नाही. कधी त्या पिशवीमध्ये गहू टाकेल, कधी ज्वारी टाकेल, कधी बाजरी टाकेल. कांदे काय देण्याची वस्तू असते का? माय कधी कधी मुलीच्या पिशवीमध्ये कांदे सुद्धा टाकून देत असते. माहेरातली माय मरू द्या, तुमच्या पिशवीत बदल झाल्याशिवाय राहत नाही. आई असते ती जननी असते गड्या. मी आपल्या पाया पडतो, जन्म देणाऱ्या मायबापाला आयुष्यामध्ये कधी तुम्ही विसरू नका. मी आपल्या पाया पडतो. माऊलींच्या जीवनातली अवस्था काय काय अवस्था होते ऐका.
ऐशी ती जननी शोकवाहे. रात्र आली वैरी झाली, रात्र आली वैरी झाली, रुक्माईने जागविली, रुक्माईने
शब्द ऐका, लक्ष देऊन ऐका, हृदयाचा ठाव घेतील. काय वैऱ्याची रात्र असेल ती रे. रुक्मिणी मातेनं ज्ञानदादाच्या तोंडावर हात भरावा, मुक्ताबाईच्या तोंडावर हात फिरवावा.
जागविली.
माझा ज्ञाना, माझा सोपान, माझी मुक्ता, आम्ही गेल्याच्या नंतर काय अवस्था होईल यांच्या जीवनामध्ये. चिमुकली लेकर आहे हो, काय अवस्था आहे माऊलींची, जरा विचार करा. शब्द लक्ष देऊन ऐका.
विठ्ठल पंतानी सावरिली, इंद्रायणी स्थिर झाली, इंद्रायणी स्थिर झाली, गालावरुनी हात फिरवूनी आई पोटाशी धरिते मुक्ताई माझी, ज्ञाना माझा सोपान माझे, निवृत्ती माझे झाले पोरके, आईचे मन गहिवरते ज्ञाना सोपाना रे, मुक्ताईला सांभाळा ज्ञाना रे माऊली, ज्ञानराजा चालले सोडून तुम्हाला रे. मुक्ताई माझी लहान ज्ञाना, ज्ञाना रे सोपाना, मुक्ताईला सांभाळा, सोडून चालले तुम्हाला रे.
माऊलींचं चरित्र एवढं गोड आहे महाराज, ऐकलं तरी डोळे भरून येतात. कोण असतं मायेच्या नंतर आपलं सांगा ना. तुमची जर माय मेली असेल ना, त्याला मायेची किंमत विचारा. त्याचा बाप मेला असेल ना, त्याला बापाची.